स्वच्छतेचे महत्त्व सुंदर मराठी निबंध आपण पाहणार आहोत. स्वच्छता ही प्रत्येक व्यक्तीसाठी आवश्यक आहे. आपण कुठल्याही क्षेत्रात जरी असलो तरी स्वच्छतेचे पालन सर्वांसाठी आवश्यक आहे. स्वच्छता बऱ्याच प्रकारची असू शकते, जसे सामाजिक, व्यक्तिगत, वैचारिक इत्यादी.
व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
आपण प्रत्येक क्षेत्रात स्वच्छतेचे पालन करायला हवे. विचारांची स्वच्छता आपल्याला एक चांगला व्यक्ती बनवते. व्यक्तिगत स्वच्छता आपल्याला रोगापासून वाचवते आणि सामाजिक स्वच्छता एक सशक्त समाज घडवते. म्हणून स्वच्छतेसाठी कार्यरत राहायला हवे. व्यक्ती लहान असो किंवा मोठा, प्रत्येक वयात स्वच्छतेचे पालन करणे आवश्यक असते. जसे जेवणाच्या आधी हात धुणे, दररोज आंघोळ करणे, दातांची स्वच्छता ठेवणे, खाली तसेच उघड्या पडलेले न खाणे, घरात सूर्यप्रकाश, स्वच्छ खेळती हवा ठेवणे, घरच नाही तर आजूबाजूचा परिसर देखील स्वच्छ ठेवणे, शाळा, कॉलेज इत्यादी सार्वजनिक स्थानावर कचरा न फेकणे इत्यादी गोष्टी स्वच्छतेसाठी आवश्यक आहेत. नेहमी ओला आणि सुका कचरा वेगवेगळा ठेवावा. अशा प्रकारे स्वच्छतेबाबत आपण लहान सहान गोष्टी करू शकतो. स्वच्छतेचे भरपूर फायदे आहेत. जसे स्वच्छतेची सवय आपल्याला खूप साऱ्या रोगांपासून संरक्षित ठेवते. कोणताही रोग शरीराला अपायकारक तर असतोच, पण यासोबत दवाखान्याचा खर्चही खूप असतो. खराब पाणी आणि अन्न खाल्ल्याने टायफॉईड, कॉलरा सारखे रोग होतात. जास्त वेळ पडलेल्या खराब पाण्यात डास वाढायला लागतात, जे मलेरिया, डेंग्यू आणि चिकनगुनिया यासारखे आजार पसरवतात. व्यर्थ रोगांना वाढवण्यापेक्षा आपण स्वच्छतेकडे लक्ष दिलेले केव्हाही चांगलेच आणि म्हणून सर्वांनी स्वच्छतेचे नियम पाळायला हवेत. व्यक्तिगत स्वच्छतेसोबत वैचारिक स्वच्छता पण खूप महत्त्वाची असते. विचारांची स्वच्छता असेल तर आपण एक चांगले व्यक्ती बनतो. असा व्यक्ती स्वतःच्या विकासासोबत समाजाचा सुद्धा विकास करतो. भारत शासनाने स्वच्छतेचे महत्त्व समजून स्वच्छ भारत अभियान देखील सुरू केले आहे. अभियानाची सुरुवात 2 ऑक्टोबर 2014 गांधी जयंतीच्या दिवशी सर्वप्रथम झाली. पण फक्त शासनाच्या प्रयत्नाने कुठलंही अभियान यशस्वी होत नाही, तर यासाठी देशातील लोकांची सोबत पण महत्त्वाची असते. निबंध आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि आपल्या मी मराठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.